नमस्कार, Prajakta got form YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझं नाव गोपीनाथ बोके होडे, धोतरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. व्हिडिओ बनवण्याचं कारण, आज दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ. शेळीपालनामध्ये प्रामुख्याने ओल्या चाऱ्यामध्ये तुम्ही सेवरीचा वापर करू शकता. नव्वद टक्के शेळ्यांना, नव्वद टक्के म्हणण्यापेक्षा शंभर टक्के शेळ्याला आवडतं खाद्य ओला चाऱ्यामध्ये शेवरी. जवळजवळ सगळ्या शेळ्या टोटल कुठल्याही जातीच्या शेळ्या असू द्या तुमच्या, बिटल असो, गावरान असो, उस्मानाबादी असो, आणखीन याशिवाय कुठल्याही शेवरी असू दे, कुठलीही शेळी असू द्या, शेवरी शंभर टक्के शेळी खाते, लक्षात ठेवायचं. इतर तुमचं चिंचाचा पाला किंवा इतर दुसरं काय, ही एखादी शेळी शेळी खाईल नाही खाईल, पण शेवरी ही शंभर टक्के सर्व शेळ्या खातात, लक्षात ठेवायचं. आणि दुसरा विषय मला मांडायचा आहे, वे व्हिडिओ बनवण्याचं कारण सांगतो तुम्हाला. आज आजच्या तारखेला मी सांगितल्याप्रमाणे जर काही जणांचं मत आहे की शेवरी जर जास्त टाकली ओला चाऱ्यामध्ये, शेवरीचं प्रमाण जर जास्त वाढवलं तुम्ही तर संडास वगैरे किंवा पातळ संडास लागणे असा शेळ्यामध्ये प्रकार निर्माण होतो, असं काही जणांचं मत आहे. तर त्याच्यावर एक विषय म्हणून किंवा माझा एक प्रयोग, शेळी ही एक प्रयोगशाळा असा एक टायटलसुद्धा द्यायला हरकत नाही. जर शेळी तुमच्या शेवरी हिरवी शे शेवरी टाकण्यानं जर संडास करत असेल तर एक तुम्हाला मार्ग सांगतो, म्हणजे एक पर्यायी मार्ग सांगतो तुम्हाला. शेवरी ज्यावेळेस तुम्ही आणताय त्यावेळेस शेवरी तुम्ही कसल्याही प्रकारे आणल्या आणल्या शेवरी टाकायची नाही. जर तुम्ही आणल्या आणल्या शेवरी टाकले तर शेळी त्या शेवरीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. भरपूर असल्यामुळं त्यांच्या डायजेशन प्रक्रियेवरती त्याचा नक्कीच परिणाम होतो. आणि तुम्ही म्हणला म्हणताय म्हणजे तुम्ही जसं कमेंट्समध्ये बोलाल की बाबा शेवरीने पातळ स संडास होते, अगदी खरं आहे, मान्य आहे मला. त्यासाठी पर्यायी मार्ग सांगतो. ज्यावेळेस शेवरी तुम्ही घेऊन येत आहे रानातून किंवा कुठून, तर शेवरी आणल्या आणल्या टाकायची नाही. शेवरी साधारण तास दोन तास किंवा अदरवाईज चार तास, चार तासानंतर शेवरी तुम्ही टाकू शकता. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता ही शेवरी बघा, मी चार तासानं टाकले तर ही सुकली. इकडे बघा, आता ही सुकली शेवरी. तर सुकली सुकलेल्या शेवळी शेवरीमध्ये पाण्याचं जे प्रमाण असतं ते थोडंसं एक दहा टक्के पंधरा टक्के कमी होतं.
बघा, ही अशा प्रकारे शेवरी सुकलेली आहे. तर आता ही शेवरी मी काल तोडलेली होती. एक मोठं शेवरीचं झाड तोडलेलं होतं. तर त्याच्यामध्ये हे शेवरी मी काल काय टाकली आणि आज काय म्हणजे दहा शेळी पालन आहे माझं, दहा शेळ्यांचं. तर हे काय सरत नाही म्हणून मी काल ठेवली होती. तर याच्यामध्ये काल टाकल्या टाकल्या तुम्ही म्हणताय तसं एक शेळी अशी पातळ संडास करत होती, नॉर्मल, जास्त नाही, पातळ संडास म्हणजे असं थोडंसं लेंडीचं प्रमाण नाही त्याच्यामध्ये, असं शेणा टाईप करत होते. तर मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे त्यासाठी खास. शेळीपालनामध्ये शेवरी जर तुम्ही टाकली तर शेवरी शक्यतो ह्या दिवसामध्ये म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट ह्या दिवसामध्ये शेवरीचं प्रमाण तुम्ही कितीही टाका, पण शेवरी आणल्या आणल्या टाकायची नाही. थोडंसं सुकल्यानंतर दोन तीन तासानंतर शेवरी जर टाकले तर शेवरी संडास वगैरे शेळीचे होत नाही, शेळीचे डायजेशन प्रक्रिया वगैरे काही खराब होत नाही आणि चांगल्या प्रकारे त्या चवीनं पण खातात. बघा आता हे जवळजवळ दहा शेळ्या आहेत. बघा अतिशय चांगल्या प्रकारे लुसलुशीत आणि आधी मध्ये शिरून. दुसरी गोष्ट, शिवरी जी आपण आणतोय ती शिवरी अशी खाली टाकायची नाही त्यांना. थोडासा लाकडावरती एक बाकडा म्हणतात त्या टाईम टायमिंगला टेबल ते आता हे खा खाली हे खालचं रान आहे बघा, हे हे वरचं रान म्हणजे वरच्या असं थोडेसे दोन तीन लाकडं टाकून मी शेजावरती शेळीचे फटे टा शेवरीचे फटे टाकलेत. त्यामुळं पायाखाली तुडवत नाहीत, नुकसान होत नाहीत. आणि जशी शेळी रानामध्ये गेल्यानंतर नॅचरल पद्धतीनं जसं वरतून करून वर पाय चढून जे खाण्याचं प्रमाण होतं तसं अगदी तिला ते जे फील आहे रानातलं फील ते त्या पद्धतीने तिला वाटतं ते खातं. आणि शेळी अशी अशी जात आहे की तिला असं सहज टाकलेलं ते खात नाही. ते पार म्हणजे इकडं मुंडकं घालून तिसरीकडं काढून चौथीकडं काहीतरी खाईल असं तिला जे चारा त्याचा जे खाण्याचा प्रकार आहे किंवा जे काही खाते ते जसं जसं समोर टाकलेलं खात नाही. तिला म्हणजे अडथळा पाहिजे असं म्हणा हरकत नाही. थोडासा हे अडथळा जर असेल ना तर ते मुंडकं वगैरे वर घालून पाय वरती करून असं शेळी पद चांगल्या पद्धतीने ते चारा खातात. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर समजा तुम्हाला भविष्यामध्ये शेळीपालन करायचं असेल तर तुम्हाला त्याच्या माझ्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल किंवा तुम्हाला स्फूर्ती बनेल. काही जणाचे मित्राचे खूप मला कॉल यायला लागले, सर तुम्ही शेळीपालन कसं करताय, काय करताय. तर म्हणजे काहीतरी थोडासा आनंद मला सुद्धा वाटायला लागला की खरंच एक सक्सेस शेळीपालन मी करतोय, त्याबद्दल काय वाद नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला लाईक करा.